नमस्कार मंडळी, नांदेडची ताई या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आज आम्ही मस्त रील स्टार अशा हर्षदा जाधव यांना भेटलो आहोत आणि त्यांच्या सेलिब्रेशन हाऊसमध्ये आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनचा प्लॅन केलेला आहे. तर आमच्या लग्नाला नुकतेच 10 वर्ष पूर्ण झाले, तर आम्ही छान असं रील्स काढण्यासाठी आणि सेलिब्रेशन करण्यासाठी हर्षदा जाधव यांच्या हरू सेलिब्रेशन हाऊसमध्ये गेलेलो आहोत. तर हे शिक्रापूरमध्ये चाकण चौकात आहे. तर बघा, खूप छान असं फोटोशूट, रील शूट, व्हिडिओ त्यांनी काढून दिलेला आहे आणि माझ्या नवऱ्याने मला मस्त असं गिफ्ट दिलेलं आहे. अगदी मस्त आजचा दिवस आणि सेलिब्रेशन हाऊसमुळे खूप छान आम्हाला वाटलं आणि इतकं मस्त सेलिब्रेशन आहे हाऊस आहे ते पहिल्यांदाच या शिक्रापूरमध्ये बनवलेलं आहे त्यांनी हरू विरू सेलिब्रेशन हाऊस. आणि हर्षदा जाधव ह्या खूप प्रेमळ आहेत. आम्हाला छान असं सेलिब्रेशन हाऊसमध्ये प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली आणि छान व्हिडिओ फोटोशूट केला. कसा वाटला व्हिडिओ नक्की चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.